मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील पूर्वेला वसलेलं एनकुळ गाव, या गावाची यात्रा म्हटलं की जिल्ह्यामध्ये तालुक्यात चर्चेचा विषय ठरला जातो. कधी राजकीय दोन पार्ट्या तर कधी तीन पक्ष, तर कुठे एकाच दिवशी दोन कुस्त्यांचे फड तर 500 फुटावर दोन तमाशाचे फड, अशा या संवेदनशील एनकुळ गावची यात्रा 40 वर्षानंतर राजकीय गटतट हेवेदावे बाजूला ठेवून 16 आणि 17 ऑक्टोबरला भरविण्याची नाथबाबाच्या मंदिरात चांगभलची आरोळी देत गाव स्वरूपी एकमुखाने निर्णय घेण्यात आला आहे. खटाव तालुक्यातील एनकुळ गावची यात्रा गेली 40 वर्ष झाली दोन राजकीय गटामुळे हम किसी से कम नहीं अशी जर वर्षी पार पडत आहे. तमाशा कार्यक्रम, श्रेयवाद, अनेक वेळा वादविवाद, मारामारी अशा या घटना प्रकारामुळे गावच्या अस्मितेला ठेच पोहोचवण्याचं काम समाजकंटकांकडून होत आहे. परंतु आजकाल बदलत्या या युवा वर्गाने तालुक्यात आजूबाजूच्या गावागावात भागात यात्रा कशाप्रकारे पार पडतात याचा आदर्श घेऊन आणि सर्व राजकीय भेदभाव बाजूला ठेवून आपल्या ग्रामदैवताची यात्रा सुरळीत पार पाडण्याचा निर्णय घेतला आहे. राजकीय मंडळी, ज्येष्ठ नागरिक, युवा वर्गाची बैठक आज नाथबाबाच्या मंदिरात पार पडली. नाथबाबांच्या साक्षीने निर्णय घेऊन तिन्ही पक्ष एकत्र येऊन यात्रा सुरळीत पार पाडण्याचा निर्णय घेतला आहे. पूर्वजापासून चालत आलेली खटाव तालुक्यातील एनकुळ यात्रा एक नंबर भरत होती. एनकुळचं फड म्हटलं की मोठ्या प्रमाणात बसायला जागा मिळत नव्हती. पूर्वजांच्या काळात महाराष्ट्रातील कुठलीही तमाशा पार्टी एनकुळमध्ये यायची राहिली नाही. अलीकडच्या काळात हे सगळं वैभव व्यक्तिगत राजकीय हेवेदाव्यांनी एनकुळ गावाने घालवल्यामुळे या गावगाड्याच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आता प्रत्येक युवकांनी, नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी आणि राजकीय नेत्यांनी हेवेदावे बाजूला ठेवून आपापली भूमिका पार पाडण्याचा आणि यात्रा सुरळीत पार पाडण्याचा निर्णय हाती घेतला. एनकुळ यात्रेत काय आहे नियम आणि अटी जाणून घेऊया. गावातील कोणतीही व्यक्ती स्टेजवर जाणार नाही किंवा नारळ फोडणार नाही. शासकीय अधिकारी, डॉक्टर, तलाठी नारळ फोडतील. कुणाची वाट पाहिली जाणार नाही. कुस्ती आखाड्यात पैलवान नारळ फोडतील आणि कुस्ती चालू करतील. यात्रेच्या वेळी कुठेही राजकीय चर्चा करू नये. राजकीय बॅनर कोणीही लावायचा नाही. यात्रा कमिटी कोणत्याही गटात पक्षपात करणार नाही. बजेटप्रमाणे यावर्षी कार्यक्रम कमी राहणार आहेत. यावेळी बैठकीत पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे म्हणाले, रंगाचा बेरंग होऊ देऊ नका. मागचा दिवस आठवा. यात्रेत वादविवाद करून तरुणांच्या जीवनाचे नुकसान होऊ देऊ नका. तुमची वाटचाल ही आदर्श गावाकडे चालली आहे, तरी कायदा सुव्यवस्थेचे भान ठेवून 16 आणि 17 या 2 दिवसाची यात्रा कार्यक्रम सुरळीत व्यवस्थित पार पाडण्यात यावी असा सज्जड इशाराही दिला आहे.
म्हणून तुम्ही गावाचे पैसे आहेत म्हणून तुम्ही देव कारभार करताय किंवा देवाला मानणाऱ्या लोकांचे पैसे आहेत म्हणून तुम्ही कारभार करताय. हा काय पैसा तुम्ही व्यक्तिगत तुमच्या कष्टातून सर्व्हिसमधनं मिळवत नाही.
तर तुम्ही सामंजस्याची भूमिका घ्या. आणि का घ्या, तर आम्ही तुम्हाला काय सांगितलंय की तुम्ही यात्रा तुम्ही करा, आम्ही वर्गणी करतो पारावर सगळं गाव, ती तुमचं आणून देतो, रथावरचे पैसे तुमचं आणून देतो, तुमच्याकडे जो फंड जमतोय त्यांचं म्हणणं आहे बाहेरचं येतो, घ्या बाहेरचं घ्या, देवाला देतोय ना. आणि मग ते सगळे पैसे तुम्ही घ्या, यात्रा तुम्ही भरवा, तुमच्या पद्धतीनं दोन कार्यक्रम सांगा, छोटा मोठा फंड करा, गावाला शोभ्याला पहिली यात्रा आहे एकीची, बारका होते छोटा होते मोठा होते करा आणि मोठेपणा घ्या अशी मी त्याला विनंती केलेली आहे. आता त्याला परमेश्वरानं सद्बुद्धी द्यावी अशी मी नाथाच्या प्रार्थना करतो आणि मी माझी रजा घेतो. सगळ्यांनी आपापल्या सदसद विवेक बुद्धीला जे पटेल ते 2-2 मिनिटात आपले विचार मांडावेत. नसलं तर मग कमिटीच्या कामाला सुरुवात किंवा जो डाटा त्यांनी गोळा केलेला आहे त्यांचं वाचन अगोदर करून घ्यावं, त्यांची कल्पना सगळेजण ऐका आणि मग तुम्ही त्याच्यावरती मतं मांडायला मांडणार तर त्याच्यावरती आपण निर्णय करून टाकू.
चरणी, भैरवनाथाच्या चरणी नतमस्तक वंदन, साष्टांग दंडवत. त्यांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी एकत्र आलो. या गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, सदाभाऊ, गावातील इतर सर्व प्रतिष्ठित नागरिक, तरुण मित्रवर्ग जे गावाच्या बाहेर आहेत, गावाचं नाव उज्ज्वल करत आहेत विविध क्षेत्रामध्ये, त्यांचे मी या ठिकाणी एक आठवण काढतो. आणि खरोखरच आपली जी उज्ज्वल एक पाठीमागची परंपरा आहे यात्रेची अनेक वर्षापासूनची, तर ती ह्या वर्षी एक नाविन्यपूर्ण आपण एक एकोप्याने साजरा करत आहोत. सर्व गट तट विसरून एकत्र आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण ज्या पवित्र जागेवरती बसलो तिथं सर्व समावेशक सर्वांच्या विचाराने एक निर्णय घेऊन यात्रेची एक आदर्श परंपरा आता इथून पुढे आपल्या तरुण मंडळीला घालून देत आहोत.
तर आता सर मला एक सांगा, किती वर्षानंतर ही तुमचं एकोपा येतोय इथं?
ती सालाबादप्रमाणे पूर्वी या तालुक्यामध्ये एनकुळचं बगाड फेमस होतं आणि ते खूप मोठ्या स्वरूपात तालुक्यामध्ये व्हायचं. आणि त्यानंतर राजकीय ह्याच्यातून थोडंसं गैरसमजातून एनकुळच्या दोन यात्रा 89 सालापासून चालू होत्या. त्या मध्यंतरी आम्ही सगळ्यांनी गेल्या वर्षी एकत्र येऊन प्राध्यापक अर्जुनराव खाडे असतील, प्राध्यापक सदाशिव खाडे असतील, आम्ही सगळं गावाने, रवींद्र खाडे असतील, आम्ही म्हणजे सगळ्या गावांनी एकत्र येऊन निर्णय केला की यावर्षी आपल्याला बगाड खूप मोठ्या स्वरूपात आणि चांगल्या स्वरूपात करायचं आहे आणि यात्रेला जी पूर्वीचं स्वरूप होतं ते स्वरूप प्राप्त करण्यासाठी युवकातून खूप मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन होतं आणि युवक त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात एकदा युवकानं पुढच्या पिढीनं हे बघा, ही यात्रा मोठ्या स्वरूपात करावी असा आजचा सगळ्या गावाच्या साक्षीनं निर्णय झाला.
अच्छा, भाऊ काय सांगाल तुम्ही?
आत्ता सदाशिवराव खाडेने जे सांगितलं,
हां,
शांत बसा सगळे, शांत बसा. बाहेर चालू.
सदाशिव खाडेने जे सांगितलं तो निर्णय आम्ही सगळ्या गावानं घेतलेला आहे.
बर.
गावामध्ये दुही होती, यात्रा एक होत नव्हत्या. आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आहे इथून पुढं गावची यात्रा एक करायची आणि सगळ्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे. आम्ही अतिशय गुण्यागोविंदानं यात्रा एकत्र पार पडणार आहोत हे आपल्या तालुक्याचे PSI त्यांच्या समोर आम्ही सांगतोय. त्यांनी इथे येऊन हजेरी लावली त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो.
अच्छा, किती वय 40 वर्ष झाली का आता एकत्र यात्रा तुम्ही करताय?
40 वर्षानंतर आम्ही प्रथम एकत्र येतो.
अच्छा, आता तुम्ही दोघं भाऊ एकत्र आलाय भाऊ, तर आता अशाच प्रकारे निवडणूक सुद्धा एकत्र होईल का? काय तुम्हाला वाटतं?
निवडणुकीचा विषय नाही होणार.
ही नाथबाबाच्या यात्रेसाठी आम्ही एकत्र आलोय.
बर, अच्छा,
इथं
भविष्यात काय वाटतं असं एकत्र या तुम्ही?
काय सांगा, राजकारण नाही.
इथं फक्त इथं भाजप आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष आहेत.
अच्छा, हां,
त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांचं त्यांचं राजकारण चालेल. यात्रेपुरतं आम्ही मनापासून एकत्र आलो.
यात्रा शांततेत पार पडणार. अच्छा, साहेब काय सांगाल तुम्ही 2 मिनिटं?
प्रथमतः मी एनकुळच्या सर्व ग्रामस्थांचे अभिनंदन करतो आणि प्रथमतः मी एनकुळच्या सर्व ग्रामस्थांचे अभिनंदन करतो आणि ते अभिनंदन करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. गावाने अगदी स्वयंस्फूर्तीने यापूर्वी जे काही गटतट होते त्याला सर्व गटतटाला विसरून तिलांजली देऊन वैचारिक मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊन एकोप्याने या वर्षीची यात्रा आणि या पुढच्या देखील यात्रा आणि सर्व कार्यक्रम सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी या ठिकाणी आज एक वचनबद्धता केलेली आहे भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आणि खरोखरच गावा एक आदर्श पांढरा पडेल. या ठिकाणचे तरुण मंडळीने ते स्वयंस्फूर्तीने एकत्र आले आणि शांततेतून समृद्धीकडे गावाचा विकास करण्यासाठी ते आता सरसावलेले आहेत. सर्वांनी या पुढच्या काळामध्ये एकत्र येऊन खरोखरच जे काही उपक्रम एक समाजहिताचे उपक्रम घेणार आहेत, शासनाच्या ज्या जनकल्याणकारी योजना आहेत त्या देखील आता गावासाठी त्याची अंमलबजावणी देखील व्यवस्थितरित्या होईल आणि गावाचा खऱ्या अर्थाने विकास होईल, कायदा व सुव्यवस्था राहील.
नाथ साहेबाच्या नावानं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.